नमस्कार मैत्रिणींनो, Sarikafashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काठपदर साडीवरच्या ब्लाऊजवर छोटीशी फुगा बाही कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे अस्तर. तर इथून मी बघा अस्तरची एक घडी टाकून घेतलेली आहे. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि खालची जी बाजू आहे ती खुली बाजू आहे. तर बंद बाजूवरच आपल्याला बाहीचे माप टाकायचे आहेत. तयार बाही ही नऊ इंचाची आहे, तर त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे, तर दहा इंचाची इथं बाही घेणार आहे. तर अगोदर लांब बाहीचं माप टाकून त्यावर फुगा बाहीचे माप टाकायचे आहेत. तर खालच्या साईडला दहा इंच आणि वरच्या साईडला बरोबर असं दहा इंच घेऊन मी अशी एक रेष वळून घेतलेली आहे. तर बाही घडी टाकायची आहे आठ इंचावर. बाहीची रुंदी घेतलेली आहे आठ इंच आणि बाही लांबी घेतलेली आहे नऊ आणि त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे. खाली आणि वरी शिवणात जाणार आहे ते एक इंच जास्त घेतलेलं. दंडघेर आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं आहे. आता इथं खालच्या साईडला बघा मी तीन इंचावर डाऊन देत आहे. तर बाहीला खालच्या साईडने मी तीन इंच कमी करून घेतलेलं आहे आणि ह्या तीन इंचापासून वरी घ्यायचं आहे दीड इंच. बघा अशा पद्धतीने इथं मी माप टाकलेले आहे. तर इथं फिटिंग येणार आहे आणि ही बाहीची मार्जिन राहणार आहे मधली. दोन इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. इथं बाहीला इथूनच आकार द्यायचा आहे. बघा अगोदर असा एक आकार देऊन घ्यायचा आहे. आता बाहीला ह्या फुगा करायचा आहे, तर याच्यासाठी वरच्या साईडला माप टाकायचे आहे. तर खालचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे अगोदर, म्हणजे तुम्हाला समजेल यासाठी मी साईडचा कपडा हा कट करून घेतलेला आहे. तर इथं रेग्युलर बाहीचं माप टाकून झालेलं आहे लांब बाहीचं. आता वरच्या साईडला बाहीला फुगा येण्यासाठी इथं माप टाकायचं आहे. तर मी वरी साडेचार इंच जास्त घेतलेला आहे. बघा साडेचार इंचावर एक टीक करून घेतलेली आहे. इथं बाहीची घडी आठ इंच आलेली आहे. तर या आठ इंचाचा सेंटर काढा काढायचा आहे. तर सेंटर येणार आहे चार इंच. आडव्यामध्ये पण बरोबर साडेचार इंच घेऊन अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. इथं थोडासा कपडा अस्तरचा कमी आहे, पण तो आकार दिल्यानंतर जाणार आहे. बघा असा इथून वरून आकार देऊन घ्यायचा आहे. इथंपर्यंत आल्यानंतर इथं जो बाही घडीचा सेंटर काढलेला होता चार इंचाचा मध्ये, तर तिथून इथं बाहीला खाली आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा राहणार आहे बॅक साईडचा आकार. समोरचा आकार हा बाही जोडते वेळेस द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं फुगा बाहीसाठी माप टाकून झालेले आहे. तर सध्या बघायला गेलं तर या बाहीची फॅशन खूप जास्त चालू आहे. तर कोणालाही आवडेल अशी ही बाही आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बाही डिझाईन किती छान तयार झालेली आहे. तर इथं ही बाही कट करून झालेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, हे जे इथं बाही घडीचा मध्ये काढलेला होता तिथं कट देऊन घ्यायचा आहे.
म्हणजे पुन्हा आपल्याला माप हे बरोबर सापडतील आणि वरी बाहीच्या सेंटरलाही कट देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं बाहीवर माप टाकून मी बाही कट करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही समजत नसेल तर कमेंट करून विचारत चला. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी बाही कट करून दाखवलेली आहे. तर अगोदर लांब बाहीचं माप टाकायचं आहे आणि पुन्हा फुग्यासाठी वरी चार इंच मी जास्त घेतलेला आहे. तर मेन फॅब्रिक इथं खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बरोबर बाही कट करून घ्यायची आहे. इथं बघा अशा पद्धतीने अस्तर ठेवायचा आहे आणि साईडने थोडासा कपडा सोडूनच मी कट करत आहे. पुन्हा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे बाही शिवून तयार झाल्यानंतर. बघा अशा पद्धतीने इथं मेन फॅब्रिक ही कट झालेला आहे. तर आता इथं हे अस्तर जोडून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकला. मेन फॅब्रिक खाली सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून समोरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. बघा शिवत असताना काळजीपूर्वक बाही शिवा, म्हणजे तुम्हालाही एकदम परफेक्ट बाही शिवता येईल. मैत्रिणींनो, मी तुम्हाला कुठल्याही बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवत असताना एकदम काळजीपूर्वक सांगत असते. ज्या ज्या लहान लहान गोष्टी आहेत त्याकडे लक्ष देऊन तुम्हाला सांगत असते, पण तुम्हीही तेवढंच लक्ष देऊन इथं बाहीची कटिंग आणि स्टिचिंग बघायची आहे आणि तीच बाही तुम्हालाही शिवून तयार करायची आहे. तुम्हाला जर कपड्यावर बाही कट करता येत नसेल तर काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे, त्या पेपरवर तुमच्या बाहीचे मापं टाकायचे आहेत आणि त्याच्यावरही बघा बाहीचे मापं टाकून झाल्यावर बाहीला पफ येण्यासाठी वरी मी साडेचार इंच अंतर घेतलेलं आहे. तर तेवढं तुम्हाला अंतर घेऊन जशास तसं बाही कट करून घ्यायचे आहे. तुमच्या बाहीचे जर मापं कमी जास्त असतील तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. बाहीघडी जर जास्त असेल तर त्या बाहीघडीचा सेंटर काढायचा आहे आणि बाहीची लांबी ही जास्त असेल तर तुम्हाला वरी तीन चार इंचानं वाढवून घ्यायचं आहे. एवढंच करायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही. एकदम सोपी पद्धत आहे अशी बाही डिझाईन शिवण्याची. तर तुम्हीही नक्कीच अशी बाही डिझाईन शिवून तयार करा आणि ज्यांनी ज्यांनी बाही डिझाईन अशी शिवले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला बाही डिझाईन शिवता आली की नाही. आणि तुमच्या बाहीची लांबी कमी असेल तर जेवढी बाही आहे तेवढीच ठेवा, वरी चार ते पाच इंचापर्यंत पफ येण्यासाठी अंतर वाढवून घ्यायचं आहे. तर इथं ही बाही अशी मी अस्तर जोडून तयार केलेली आहे. तर याची प्लेट आता कशा पद्धतीने टाकायचे आहेत बघा. तर मी उलट बाजूनी प्लेट टाकणार आहे. इथं जी रेष ओढून घेतलेली आहे तर दोन्ही साईडला त्या रेषेपर्यंत प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर रेषेच्या खालच्या साईडला प्लेट टाकायचे नाही, जेवढं अंतर वरी आहे तेवढ्यामध्येच आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर प्लेट टाकत असताना मी समोरच्या साईडचे प्लेटाचे तोंड हे समोरच करत आहे बघा. प्लेट टाकत असताना एकसारखे प्लेट टाकायचे आहेत, सावकाश प्लेट टाकायचे आहेत. कपडा थोडासा निसटत असेल तर व्यवस्थित प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर एका साईडला किमान पाच ते सहा प्लेट येणार आहेत. तर इथं मी सहा प्लेट टाकून घेतलेले आहे बघा.
कपडा थोडासा निसटत आहे, तर एका साईडचे प्लेट अशा पद्धतीने इथं मी टाकून घेतलेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडला काय करायचं आहे, तर आता आपल्या साईडला प्लेटाचे तोंड येऊ द्यायचे आहेत. बाही शिवत असताना या लहान लहान गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला काय, ज्या ताई नवीन आहेत तर त्यांना काय वाटतं की प्लेट हे एका साईडला आहेत म्हणून आपण एक साईडलाच प्लेटाचे तोंड करतो. तर मी इथं दोन्ही साईडला प्लेट टाकून घेतलेले आहेत बघा. या बाहीचा सेंटर कट करून घेतलेला आहे. तर प्लेट टाकून झाल्यानंतर इथं बघा बाही किती छान इथं बाहीला पफ आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं बाही ही मी शिवून घेतलेली आहे. बाहीचा आकार बघा कसा दिसतो. तर समोरचा आकार मी बाहीला दिलेला नाही, तर बाही इथं जोडून घ्यायची आहे ब्लाऊजला. तर कशा पद्धतीने जोडायची आहे बाही, तर हा ब्लाऊज इथं मी शिवून घेतलेला आहे. तर याला बाही जोडायची राहिलेली आहे. तर तुम्हाला बाही ही साध्या सोप्या पद्धतीने इथं शिवून दाखवणार आहे. तर इथं काय करायचं आहे, अगोदर बाहीला थोडासा किंचित आकार द्यायचा आहे आणि त्याच्यावर शिवून घ्यायचा आहे. म्हणजे जर अगोदरच बाही कट केलं तर जिथं प्लेट टाकलेली आहे तिथली शिलाई उसवून निघेल, त्यासाठी अगोदर मार्क करून घ्यायचा आहे आणि त्यावर टीप टाकायची आहे एक, आणि वरून कपडा कट करून घ्यायचा आहे. समोरचा आकार बघा मी थोडासा दिलेला आहे बाहीला. तर अशा पद्धतीने समोरचा आकार द्यायचा आहे आणि बाही जोडत असताना सेंटरमधूनच बाही जोडायची आहे. म्हणजे अंगात ब्लाऊज घातल्यानंतर या किंवा त्या साईडला असं बाहीची डिझाईन दिसणार नाही, एकदम सेंटरला पफ येईल. तर बरोबर बाही ही इथं जोडून झालेली आहे. हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे. तर बघा इथं बाहीचा कपडा आणि खालचा वरचा कपडा दोन्हीही इथं समानच आलेला आहे, कुठला कमी किंवा जास्त झालेला नाही. तर आता दुसऱ्या साईडची ही बाही जोडत असताना सेंटरपासूनच बाही जोडायची आहे. अशा पद्धतीने तुम्हीही जर बाही जोडला तर तुमची बाही कुठेही चुकणार नाही आणि सेंटरची डिझाईन बाहीचीही इकडे तिकडे होणार नाही. तर मी इथं बाही जोडून घेतलेली आहे. तर बाहीला किती छान पफ आलेला आहे बघा. तर सध्या बघायला गेलं तर या बाहीची फॅशन खूप जास्त चालू आहे आणि कोणालाही जमेल आणि आवडेल अशी ही बाही डिझाईन आहे. तर कुणालाही अंगात बाही घातल्यानंतर इथं छोटासा फुगा येणार आहे आणि प्रत्येकालाच आवडेल अशी ही बाही डिझाईन आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही पद्धत बाही कटिंग आणि स्टिचिंग करण्याची कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बाही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.